निश्चितपणे करू आपण.
चुकीचं काय कायदा हातात घ्यायला लावू नका साहेब,
विनंती आहे.
हे काय आमचं वैयक्तिक काय नाही, सार्वजनिक आहे आणि
कारण काय कायदा हातात घेणं हा
ओके.
विषय तुम्हाला लक्षात आलाच आहे ते
आणि
सर, गैरसमज करून घेऊ.
सर्व.
काय बोलले तुम्हाला? काय बोलले?
ते आता सांगितलं की तुम्हाला काय बोलले.
नाही, काय बोलले?
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर मध्यवर्ती महामंडळ व धनगर समाज बांधव यांच्या वतीने पंधरा ऑगस्ट दिवशी जे आपलं चार पुतळ्याच्या पाठीमागं संचालनालय जे आहे, ई ई संचालनालय, त्याचा इतका दुर्गंधी आणि इतका वास घाण येत आहे की तिथल्या लोकांनाही नागरिकांना त्रास होत आहे. आणि महापुरुषांच्या पुतळ्यांच्या मागे जे ई हे ठेवलं आहे ते तात्काळ ताबडतोब काढण्यात यावे, नाहीतर आम्ही जे काय करायचं आम्ही स्वतः करणार. आयुक्त साहेबांनी सुद्धा निवेदन, आयुक्त साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं काढण्यासाठी, तरी सुद्धा खालील अधिकारी ह्याची काय हे करत नाहीत, कारवाई करत नाहीत. तरी सर्व आमच्या समाजाच्या आणि सर्व समाज बांधवाच्या भावना दुखवल्या जात आहेत, तर तात्काळ हे काढण्यात यावं ही नम्र विनंती आहे.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि चार हुतात्मे यांना स्मरून मी शशिकला कसपटे, ते ज्या पुतळ्यांच्या मागं टॉयलेट ही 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 सेवा म्हणून केलेली आहे, जे स्मार्ट सिटीमध्ये कन्वर्ट करून म्हणून केलेली घाणेरडी कृत्य ते आमच्या अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याच्या पाठीमागं केलेलं आहे. ते अतिशय निंदनीय आणि घाणेरडे कृत्य आहे आणि ते त्यांनी तात्काळ काढावं ही अपेक्षा आमची आहे. पंधरा तारखेच्या आत जर त्यांनी नाही काढले तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा आम्ही बांधवांतर्फे इशारा देतो.
नमस्कार, मी अशोक ज्योतिबा ढोणे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याराणी होळकर आणि या त्या महामानवांना वंदन करून सोलापूर शहरामध्ये जे चार पुतळा आहे त्या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्याराणी होळकरांचाही पुतळा आहे. त्याच्या पाठीमागं अनेक वर्षापासून शौचालय आणि मुतारी आहे. या महाराष्ट्रामध्ये बघा किंवा सोलापूर शहर आणि जिल्ह्यात बघा, कुठेही महामानवांच्या पुतळ्याच्या शेजारी किंवा पाठीमागच्या साईडला कुठेही शौचालय किंवा संडास मुतारी कुठेही नाही. परंतु जाणून म्हणून हेतू पुरस्काररित्या या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेतील म्हणा किंवा इतर काही जे समदुःखी बांधव आहेत ह्या बांधवांनी या ठिकाणी जाणून बुजून शौचालय ठेवलेलं आहे. आमचेच काही समाज बांधव लोक यासाठी दीड ते दोन वर्षापासून वेळोवेळी महापालिकेला निवेदन दिलेलं आहे, बांधकाम खात्याला निवेदन दिलेले आहेत, अतिक्रमण विभागाला निवेदन दिलेले आहेत आणि उपोषणाला बसलेले आहेत. पण याची कारवाई आजपर्यंत, याची गंभीर दखल आजपर्यंत महापालिकेने घेतलेला नाही. म्हणून आम्ही जे आयुक्त साहेब त्यांनाही गेल्या आठवड्यात भेटलो होतो आम्ही, त्यांनी खाली आधीच पारित केलं होतं बा काही करा, ते काय स्पॉट पंचनामा करा, बघून काय ते निर्णय घ्या आणि असं होता कामा नये अशा पद्धतीने तोंडी त्यांना आदेश देऊन देखील आजपर्यंत इथले खालचे जे कर्मचारी आहेत पवार साहेब त्यांनी आमच्या पत्राचा आमच्या समाज बांधवाचा दखल नाही घेतल्यामुळं आज रोजी पुनश्च आम्ही सर्व समाज बांधवांनी त्या साहेबांना आयुक्त साहेबांना निवेदनसाठी देऊ- देण्यासाठी आलेलो आहोत की पण पंध येणाऱ्या पंधरा ऑगस्टपर्यंत तर तेथील जी उतारे आहे, शौचालय आहे, ते टॉयलेट आहे, ते जर नाही काढलं तर पंधरा ऑगस्ट दिवशी आम्ही स्वतः सर्व समाज बांधवांनी आम्ही त्या शौचालय काढू आणि याला सर्वस्व जबाबदार शासन प्रशासन जाईल राहील. आणि अजून एकदा मी माझ्या सर्व पूर्ण समाज बांधवाने सोलापूर शहराच्या हुतात्माच्या जे जे हुतात्मा हुतात्म्याला मानणारे ते सर्वांच्या वतीने मी निवेदन करतो की पंधराशे आतमध्ये ते शौचालय काढावं, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही स्वतःहून ते शौचालय काढू. धन्यवाद.
मी शेखर बंगाळे. गेल्या वर्ष दीड वर्षापासून काही संघटनाचे पदाधिकारी, आमचे डी डी पांढरे असतील किंवा समाज बांधव असतील, यांच्या वतीनं महानगरपालिका प्रशासनास वारंवार एक घोडचूक म्हणली पाहिजे की पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर तसंच त्याचबरोबर चार हुतात्मा जे सोलापूरचे हुतात्मे आहेत त्यांच्या पुतळा परिसरामध्ये त्यांच्या पुतळ्याच्या लगतच त्या ठिकाणी ई टॉयलेट त्या ठिकाणी केलेलं आहे आणि अनेक लोक ते बंद अवस्थेत असल्यामुळे, ते दुर्गंधित असल्यामुळं आजूबाजूला लघुशंका करत असतात, त्यामुळं घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. असं आम्ही फोटोसहित या ठिकाणी देऊन सुद्धा त्या अधिकाऱ्यांना जाग आली नाही, म्हणून आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या पंधरा ऑगस्ट पर्यंत आम्ही जर समाज बांधवाच्या वतीनं, समाज बांधवाच्या भावना तीव्र आहेत, पंधरा ऑगस्ट पर्यंत जर नाही झालं, पालकमंत्री असतील, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांना देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकारी असतील, सर्व सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. परंतु हात जोडून या ठिकाणी पालकमंत्र्याला विनंती आहे की गोरे साहेब याकडं संबंधित अधिकाऱ्यांकडे लक्ष द्या आणि आमच्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळा परिसरामध्ये असणारे जे काही ई टॉयलेट आहे ते काढून त्या ठिकाणी प्रशस्त असं चांगल्या स्वच्छता राखली पाहिजे आणि तिथला अतिक्रमणाचा जो काही विषय आहे तो देखील अतिक्रमण वारंवार त्या ठिकाणी केलं जात आहे, ते देखील प्रश्न मिटवा अशी विनंती आहे. किंवा येणाऱ्या पंधरा ऑगस्टला झेंडा फडकवण्याच्या आत या ठिकाणी पालकमंत्र्यांनी धनगर समाजाचा गंभीर इशारा लक्षात घेऊन योग्य ती कारवाई करावी, अन्यथा समाज बांधवाच्या वतीनं वेगळ्या पद्धतीनं आंदोलन केलं जाईल याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय मल्हार.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.